तर मंडळी बघा, ही प्रथा बघा, म्हणजे आम्ही इथं पोचलो आणि फक्त आपल्या प्रभूंचं नाव घेतलं आणि आपणना समजलं की आपण इथं कशासाठी आलोय. गाडीचं नाव बिजगर. तर त्या गाडीने आम्ही आमच्या आजोळात जायचो, माझ्या मामाच्या गावाला जायचो. त्या गावाचं नाव आहे वडवली देऊळवाडी. तर बाळकृष्ण पवार, बाळकृष्ण धोंडू पवार हे माझे मामा, तर आम्ही त्यांच्याकडे जायचो. आमचे आजोबा धोंडू पवार, तर त्यांच्याकडे आम्ही जायचो. आणि या रस्त्याची मंडळी खूप छान अशी आठवण झाली. मंडळी, तर हे बिजगर गाव आहे आणि हे बिजगर गावामधलं हे श्रीरामाचं मंदिर आहे. हे बघा.
सर्व गावामध्ये चाळ रीत पद्धत ज्या काही आहेत त्या मागे पुढे झालेल्या आहेत, कमी झालेल्या आहेत. पण असा एक खोपी गाव आमचा दादा की संपूर्ण ह्या सहा गावाने म्हणजे सातापैकी साता सहा गावाने खोपीला हा मोठा मान दिलेला आहे. आणि खोपीमध्ये आज तगायत त्या ज्या पुरातन काळापासून ज्या चालरीत पद्धत ज्या आहेत त्या आज तगायत त्याच चालू आहेत, ह्याला फार मोठं महत्व आहे. आणि म्हणून हा एक आदर्श म्हणजे त्यावेळेला वाडवडिलांनी पूर्वजांनी संपूर्ण खोपीमध्येच सर्व हे स्थान दिलेलं आहे. आता त्या खोपी गावामध्ये कुठली स्थानं दिलेली आहेत तर जनरली राम मंदिर हे एक आणि एक मिरल्याचं झोलाई मंदिर.
राम मंदिर. झोलाई मंदिर.
झोलाई मंदिरमध्ये तिथे मिटिंगही होती, तिथे चर्चा होईल, पण न्याय व्हायला न्याय करायचा जर असेल तो रघुवीर मंदिरातच होणार.
हो. तो तिथे. हो, पाहिजे.
आणि आज जे तुम्ही जी ही सर्व मुलं जी आता इंजिनियर आहे कोण काय आहे, ही सर्व मुलं आज सुद्धा तुम्ही येताय, हे मोठं खरोखरच आमच्या खोपी दादाचं म्हणा किंवा आमचं म्हणा, आमच्या दारामध्ये आमंत्रण द्यायला येतंय म्हणजे हे भाग्यच आहे आमचं.
हो, आवडीने. भाग्य भाग्य देवाचं. हो.
आणि तुमच्या वाट सकाळपासून आम्ही खरोखरच वाट बघतोय की माझ्या घरी कधी रघुवीर येतोय. तुम्ही माणसं नाही, तुम्ही देवरूपातच इथे तुम्ही आले.
आम्हालाही.
Welcome to my YouTube channel. Channel.
नमस्कार मंडळी, तर गुड मॉर्निंग सर्वांना. आता मी आमच्या खोपी गावाकडनं मी आपल्या सर्वांचे खूप खूप शुभप्रभात करतो. आणि मंडळी, आता आम्ही आता चाललो आहे आमचे श्रीराम मंदिर सहागाव. तर सहा गावाकडनं आमचं श्रीराम मंदिराकडनं आम्ही सहा गावाला आमंत्रण करण्यासाठी निघालो. बार्शी निमित्ताने दुवादशीचा जो आजचा कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमाचं आपल्या खोपी गावातून जे आपल्या गावामध्ये श्रीराम मंदिर आहे तर त्या सहा गावासाठी आमंत्रण जातं. त्याच्यामध्ये आपलं एक गाव मोजलं जातं आणि पाच गाव अजून, तर जे पाच गाव जे अजून आहेत तर आपले जे बंधू आहेत घुंबड, तर हे दोन गावाला आमंत्रण करतात आणि आम्ही जे शेडगे आहेत तर शेडगे हे तीन गावांना आमंत्रण करतात. तर हे पारंपरिक पद्धतीने चाललेले, हां, तर हे प पारंपरिक पद्धतीने आपली चाललेली ही प्रथा आहे.
किसंगे, बिजगर, कुंभार.
जर ती आताही सुद्धा आम्ही अशीच पुढं घेऊन चाललो आहे प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे.
अजून एक गाव कुठलं? शेगावला पण करतात.
तर हे जे तीन गाव आहेत जे आमच्या वाटेला आलेले आहेत, म्हणजे उशीर करूया नको आणि पोहोचूया आपण त्या तीन गावामध्ये ज्यांना आपल्याला आमंत्रण करायचं आहे. चला चला, लॉक केला पाहिजे होता आता.
धन्यवाद.
तर मंडळी बघा, राजा मागं बसलाय, दोन सेवक पुढे बसलेले आहेत. पण काय पण पण आज या गोष्टीचा मला खूप गर्व होतोय की आमचा बंधू एक गाडी चालवतो चांगली आणि त्यामुळे आम्हाला कोणता असा म्हणजे बाहेरून ड्रायव्हर बघावा नाही लागला का रविदा?
हो हो.
असं म्हणजे असं वाटतं की व्ही I P service आपल्याला, असं असं वाटतं की एकदम गाडीत आम्ही बसलोय आणि एक एक ड्युटीवरती कोणतरी आपलं प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य पार पाडतोय.
व्ही I P सर्व्हिस आहे, एक्सपर्ट ड्रायव्हर आहे, नव्वदच्या शंभरच्या स्पीडने चाललाय, छोटा रोड असून पण. हा,
आणि सुमित, तुझे खूप खूप धन्यवाद आपल्या गावाकडनं, आपल्या वाडीकडनं, आपल्या सर्व शेडगे बंधूकडनं, आपल्या फॅमिलीकडनं, आपल्या समाजाकडनं.
हॅलो,
जुली, जुली, रस्त्याच्या मध्ये मध्ये चालायचं नाही.
येताना देव
तुला किती वेळा सांगितलं मी खाली उतरून तू सांगू का? मध्ये मध्ये का चालतेस का? असं मध्ये मध्ये चालायचं नाही.
जातो का नरसळ्या?
हा मागं बघते बिचारी. ए चल जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे. मी सांगितलं, समजवलं ते समजवलं. तर मंडळी तुम्ही बघू शकता हे तिसंगी गावाचं बघा हा दाखवलं आहे. लेफ्ट साईडला आपला टर्न घेत आहे. तर चला बंधू आपण जाऊया. तर आपण थोडंसं गाडी पुढे घेतली, युटर्न मारून पुन्हा आपण आतमध्ये चाललोय तिसंगी गावात. चला, हा तिसंगीचा प्रवेशद्वार आहे. तिसंगी ग्रामस्थ आपले संघर्ष स्वागत करत आहोत. तर मंडळी आता आपण तिसंगी गावामध्ये आलेलो आहे. तुम्ही पाठी पाहू शकता आपले छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं स्मारक आहे पाठीमागे.
कोणाला? चंदूला?
आणि या साईडला तुम्ही बघू शकता तिसंगी शाळा नंबर एक.
हो, चंदू व्हिडिओ करतोय.
तर आपण या शाळा नंबर एक तिसंगी गावामध्ये आपण इथे आपली गाडी पार्क केलेली आहे आणि हे त्यांचं कंपाऊंड आहे.
नाही, अजून गेलो नाही. चंदू इथे रोडवर व्हिडिओ करतोय.
तर चला आता आपण जाऊया तिसंगी गावामध्ये. ज्यांना आमंत्रण करायचं आहे त्यांचं नाव आहे आप्पाजीराव भोसले.
आता यांच्या घरी चाल.
तर त्यांना आप्पा असं म्हटलं जातं. तर चला आपण त्यांच्या घरी पोहोचूया, त्यांना आमंत्रण करूया.
हा, चला.
आमचे बंधू सुमित कदम, रवी कदम आणि मी स्वतः चंद्रकांत वासुदेव कदम. तर सुमित कदम आपल्याला गाईड करतायत आणि आपल्याला सांगतायत. तर आपण ह्या रस्त्याने आलेलो आहे, जो हा रस्ता सरळ बाहेर जातो खेड साईडला. आणि ही ती शाळा आहे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, तिसंगी शिवाजी नगर, कैलासवासी जयेंद्र दादाजीराव भोसले प्रवेशद्वार. तर चला मंडळी, आपले बंधू त्या ठिकाणी पोहोचले, आपण पोहोचूया त्यांच्याकडे.
आप्पा.
ओ अप्पा नो. तर मंडळी हे घर आहे आप्पाजीराव भोसले यांचं.
हो हो आलो.
तर चला आपण आज जाऊया. दादा तुमचं नाव पूर्ण?
आप्पा आनंदराव भोसले.
भोसले.
आप्पा आनंदराव भोसले. तर तिसंगीमध्ये आता आपण इथं आलेलो आहे आणि आप्पाजीराव भोसले.
रघुवीराचं आमंत्रण देण्यासाठी आता.
रघुवीराचं आमंत्रण घेऊन.
हा, रघुवीर ते मी समजलो.
हा,
हो, आपलं चालीची चाल आपली.
त्याच्या वाचायची पद्धत आहे.
चालीच्या चालप्रमाणे.
हो.
तर मंडळी बघा ही प्रथा बघा, म्हणजे आम्ही इथं पोचलो आणि फक्त आपल्या प्रभूंचं नाव घेतलं आणि आप्पांना समजलं की आपण इथं कशासाठी आलो आहे. तर आप्पा आपण तुमचा मी व्हिडिओ घेतोय कारण की हा व्हिडिओ आपला यूट्यूबवरती जाणार आहे, आपल्या चॅनल आहे यूट्यूबवरती.
हा
तर ही जी काय प्रथा आहे तर ते जसं माझ्यासारख्या माणसाला, आता मी पहिल्यांदा मला वाटतं असं मी आमंत्रणासाठी फिरतोय, तर ही जी प्रथा आहे तर ही आपली काय प्रथा आहे या पुढच्या पिढीला कळावी, तर त्यासाठी फक्त हा मी एक छोटासा व्हिडिओ करतोय.
हा.
तर दादांना आपण भेटलोय आणि वाटतं
अहो, पुढच्या माझ्या लोकांना माहिती पाहिजे.
हा, त्याच्यासाठी
हो, त्यासाठीच.
हां
नाही, मी सकाळपासून वाट
नाही, हे आपलं संध्याकाळचं आहे ना, म्हणून ह्याला हो.
हमेशा येतात सकाळची.
हो, ते आपलं ह्याला अं, शिमग्यात शिमग्यात ते कारण की लगेच यायचं असतं ना, लगेच दुपारतीला.
शिमग्याला. संध्याकाळी यायचं म्हणून सावकाश येतं.
हा, दुपारतीला नाही ते
चला येऊ मग.
या.
हा?
अहो, आता चहा पाणी काय?
नाही नाही नको.
नाही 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 चला, तुम्ही बोला त्याबद्दल धन्यवाद.
येतो.
चहा कशा मला शिल्लक आहे बाई प्यायला.
हा, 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 हा.
नाही, प्यायला तर पिया.
नाही, नाही.
हाय.
नाही, नाही.
नाही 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 तुम्ही बोललात त्याबद्दल तुमचे
बस,
नाही, आहे, चहा आणलेला आहे ना.
धन्यवाद. हा, हा.
या.
चला येऊ बाप्पा.
हो या.
चला म्हणजे काल ज्या आमच्या जी बैठक होती आमची शेडग्यांची किंवा आमच्या कदमांची, जी काय कार्यक्रम झाला, बार्शीचा जो काय मंदिरावर कार्यक्रम झाला, त्यानंतर जी ह्या ह्या संदर्भात मिटिंग होती की आमंत्रण देणार कोण किंवा जाणार कोण, तेव्हा आम्हाला आमचे जे ज्येष्ठ जे प्रमुख जे आहेत तर त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही जेव्हा आमंत्रणाला जाल ना तेव्हा ते लोक आपल्या आमंत्रणाची वाट पण बघत असतात की आपले माणसं कधी येतात म्हणून. आणि त्याचा उल्लेख आता आप्पाजीराव भोसले या दादांनी केलेला, तर खूप बरं वाटलं आमंत्रण करून. तर ह्या व्हिडिओचं फक्त कारण एवढंच की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळेल की आपण आपण जे खोपीगावात राहतो आणि जे काही सहागाव श्रीरामाचं मंदिर आहे तर आपण कशा पद्धतीने काय आमंत्रण करतो. काय सुमित?
हो.
तर चला आता आपण कुठे जाणार आहे?
आता आपण त्यांच्या दुसऱ्या घरात अ, त्या- हे आमंत्रण द्यायचं.
तर चला याच गावामध्ये आपण अजून कोणातरी एक आमंत्रण करणार.
त्यांच्याच घरात.
त्यांचंच घर आहे. आपण आपण जसं सालाबादप्रमाणे जसं प्रथा चालली आहे तसं आमंत्रण केलं आहे. तर आता आपण जाऊया पुढच्या घरात त्यांच्याच. ते संगी गाव त्यांचंच घर आहे. छान घर आहे रे रविदा. इथं असं वाटलं गावात आल्यासारखं. आपलं नाव?
प्रमोद भोसले.
प्रमोद भोसले का?
नाही, पहिले ना सहा पाच सहा वाजताच लोक यायचे.
हो, तेच बार्शी बार्शीसाठी. हा, बार्शी नाही, आपल्या शिमग्यासाठी.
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 सकाळ सकाळ हो.
सांगायला सकाळ बार्शीचं पण.
पण ते कसं हा, पहिली.
पहिली लोकं?
आता या संदर्भात थोडंसं मी बोलतो कारण की मी पहिल्यांदाच आलो आमंत्रणासाठी. पण काल जेव्हा आमची बैठक होती त्यावेळेस बोलले गेले होते की पहिलं आमंत्रण आप्पांकडे जाईल आणि आप्पांना सांगितल्यानंतर त्यांचे पुत्र आहेत त्यांना तुम्हाला भेटायचं आहे आणि त्यांना सुद्धा त्यांच्या कानावर त्या विषय घालायचा आहे आणि ती लोक आपुलकीने आपल्या आमंत्रणाची वाट पण बघत असतील आणि ते शब्द तुम्ही सुद्धा बोलले आणि ते शब्द आप्पांनी सुद्धा सांगितलं. आणि दादा आपण हा व्हिडिओ करतोय, तर व्हिडिओचं कारण फक्त एवढंच की आमच्या जी पुढची जी काय पिढी आहे किंवा तुमच्याकडची जी पिढी आहे, आपण कोणाला भेटतो, काय आमंत्रण करतो, हे मला काल सांगण्यात आलं की बाबा असं नाही अशी प्रथा आहे म्हणून. पण ती प्रथा फक्त ह्या व्हिडिओच्या माध्यमातून इतर पोरांना किंवा मी काल बघितलं मंदिरामध्ये मला सहा सहा वर्षाची, सात वर्षाची, आठ वर्षाची सुद्धा मुलं भेटत होती आणि आपुलकीने व्हिडिओ व्हिडिओच्या संदर्भात माझ्या व्हिडिओची मला माहिती देत होते तर त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचेल नाही, त्यांना आपली पुढची प्रथासुद्धा थोडीशी कळेल.
हां.
तुमच्या तिसंगी गावामध्ये आलो आणि तुमची शाळा वगैरे आहे ना, जो काही कंपाऊंड आहे तो आता पाहिला आणि तुमच्या दारातून आम्ही पहिल्यांदा इकडनं गेलो तर तुमच्याकडे जे गाव आहे तर थोडंसं म्हणजे असं म्हणजे खोटं किंवा मोठेपणा करत नाही, पण तुमच्या गावात आम्ही आत येताना बोललो ना आपण की गावात आल्यासारखं वाटलं का, कारण की तुमच्याकडे जी घरं जुनी आहेत, माणसांचा जो काय ते बघा समोर बघा, हे दादा झाले दोघं सुद्धा, तर असं म्हणजे स्वभाव जो आहे तो खरा गावात आल्यासारखा आहे.
हां. होय, बरोबर. हां. बाबा थांब. हां. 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 हं. हां. हो, बरोबर. <chuckles> हां. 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 बरोबर.
आणि आम्ही लहान असताना आम्ही आमच्या आजी आजोबा असे पाहिलेत, तर ती आता प्रथा आमच्याकडे थोडीशी मोडली गेली आहे, सर्व प्रोफेशनल आहेत, कपडे वगैरे, पण तुम्ही अजून टिकवले घरं सुद्धा अशी जुनी आणि छान वाटतं जरा बाजूबाजूचा परिसर छान वाटतोय.
हो, बरोबर. नाही, अजून आमच्याकडे आहे तसं. बरं. हं, हं. बरं.
आमच्याकडे लाद्या बिद्या लावून ते सर्व अंगण वगैरे सर्व डेकोरेट केलेलं आहे, पण तुमच्याकडे आजही मातीमध्ये जे काही साफसफाई वगैरे आहे तर खूप असं बरं वाटलं जरा तुमच्या तिसंगी गावात येऊन.
ते केलेलं आहे. हां, बरोबर. <chuckles> हं. बरं.
तर
नाही काय का
हां.
बघा ही प्रथा म्हणजे इतकी जुनी आहे की आपण जे इथं आलोय तर त्याच्या त्या वर्णात त्यांना माहिती पडलं की आपण हे रघुवीराचं आमंत्रण घेऊन आलोय म्हणून, तर खूप बरं वाटलं.
हां. हां. आमंत्रण येतं. हां.
तर चला गरमागरम
भरपूर दिलं.
नाही, नाही.
नाही नाही, खरोखर कमी करा हो.
वहिनी चहा आणलेली आहे.
नाही, कारण की आता
तर चला मंडळी आता आपण पोहोचूया पुढच्या गावात.
चल.
तर मंडळी अशा पद्धतीने आपण तिसंगी गावचे जे अप्पाजीराव भोसले यांना आपण ते आमंत्रण केलं आहे.
अनंतराव
आणि खूप म्हणजे म्हणतात ना की जुनी परंपरा ती ह्या माणसांच्या नजरेमध्ये किंवा हे जे आपले दादा होते त्यांच्या डोळ्यामध्ये किंवा त्यांच्या जे आमंत्रण त्यांना आलं त्यांच्या जे चेहऱ्यावरचा जो आनंद पाहून की म्हणजे कुठंतरी हे थोडं सुख वाटलं ना की आपण ह्या ह्या गोष्टीला आम्हाला निवडलं असं आम्हाला जरा थोडा आनंद वाटला की ह्यांना आमंत्रण करण्यासाठी खास आपल्याला निवडलं. तर रवी दादा मला वाटतं हे बरीच वर्ष ह्या गोष्टीचा आनंद घेतोय आणि त्याला ओळख त्यांना ओळखलं सुद्धा त्या त्या दादांनी, आणि सुमी सुद्धा बरीच वर्ष या गोष्टीचा आनंद घेतोय.
सुमितला पण.
पण मला आज असं म्हणजे काल कंटाळा केला होता की बोललो अरे माझं नाव घेतलं तर माझी झोप पूर्ण होणार नाही, मला वाटतं मला उठावं लागेल लवकर. पण आम्ही साडेआठला निघालोय, पण आता ह्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून माझी झोप उडाली आहे आणि मला पण बरं वाटलं. तर नेक्स्ट टाइम असं मला वाटेल की मला आनंद होईल की अशा गोष्टीला जर आपल्याला पुन्हा निवडलं तर नक्की अशा लोकांना भेटायला सुद्धा मला खूप आनंद होईल. काय होतं सुमित?
हो, एक नंबर.
हो, नक्की.
आणि जुनी माणसं जर पाहायला जर भेटली असेल आमच्या लहानपणी जे आम्ही पाहिली होती, जसे हातात काठी वगैरे जे जुने कपडे आपल्या गावातले जे काही कपडे घालून असे फिरतात, तर हे ते अशी मंडळी ह्या गावामध्ये आम्हाला पाहायला भेटली. काय रविदा?
आणि ते लोक आमच्या आतुरतेने वाट बघत होते, उशीर झाला तरी बोलत.
हो.
तर मंडळी उशीर होतोच, नवीन पिढी आहे तर थोडं सांभाळून घ्या. आणि जर आम्ही गावात जर स्थानिक असतो तर अजिबात उशीर झाला नसता, तुम्हाला सहा वाजताच आमंत्रण आम्ही दिलं असतं. काय सुमित?
हो, नक्की.
नक्की सहा वाजता तुम्हाला आम्ही आमंत्रण केलं असतं. तर चला आता पोहोचूया आपण बिजगरला. तर चला मंडळी, राजा नाम मेरा जो कभी ना भूल करे. तर मंडळी अशा पद्धतीत आपण हे बघा ग्राम पंचायत बिजघर आपले संघर्ष स्वागत करीत आहे. तर सौजन्य शिवपार्वती विकास मंडळ पुणे. तर चला आता आपण म्हणजे पोहोचूया बिजघर फाट्यामध्ये. तर हा सुंदर प्रकारे आपली ही नदी आहे जी आपल्या गावातनं आलेली आहे. त्या नदीच्या वरचाच हा ब्रिज आहे आणि या ब्रिजमधून मला असं वाटतं ह्या पायवाटेवरून एक दोनची एस टी येते. तर या बिजघर फाट्यावरती आल्याच्या नंतरला मला एक गोष्टीची आठवण झाली, मला खूप आठवते, माझ्या आईची आठवण झाली की मी आईसोबत दुपारी दोन वाजता जी आपल्या खेडवरून एस टी यायची बिजघर, ती गाडीचं नाव बिजघर. तर त्या गाडीने आम्ही आमच्या आजोळात जायचो, माझ्या मामाच्या गावाला जायचो. त्या गावाचं नाव आहे वरवली देऊळवाडी. तर बाळकृष्ण पवार, बाळकृष्ण धोंडू पवार हे माझे मामा, तर आम्ही त्यांच्याकडे जायचो. आमचे आजोबा धोंडू पवार, तर त्यांच्याकडे आम्ही जायचो. आणि या रस्त्याची मंडळी खूप छान अशी आठवण झाली. मंडळी आता आपण त्या बिजगरमध्ये आलेलो आहोत आणि आपले पाठी मोठे दादा बसलेले आहेत, तर त्यांचं नाव नारायण बाबाजी भोसले. तर आपण त्यांना आमंत्रण करण्यासाठी आलेलो आहोत रघुवीराचं. तर चला आपण त्या दादाची थोडी भेट घेऊया. आल्याप्रमाणे तुम्ही तर पाहू शकता हे त्यांचं अंगण आहे आणि हे समोर हे पाहत आहे त्यांचं घर आहे. आणि दादा जे समोर बसलेत नारायण भोसले, तर हे त्यांचे वडील आहेत. दादा बरोबर ना? हो. तर आजपर्यंत हे सर्व आमंत्रण वगैरे किंवा त्यांच्या पाठी आता हे सर्व दादा सांभाळत आहेत, बरोबर दादा? आणि आता इथं आम्ही आलो आणि आल्याच्या नंतरला आज आमच्या गावातले जे कोणी आमचे मोठे बंधू आहेत, जे आमचे काका वडील जे आहेत, दादा वगैरे आहेत, तर त्यांनी सांगितलं होतं की आपली वाट बघत असणार. मी प्रत्येक आता तिसंगीमध्ये असताना सुद्धा ह्या गोष्टीचा दादा मी उल्लेख केला होता की या आमंत्रणाची वाट बघत असतात आतुरतेने. आणि सुद्धा आम्ही सुद्धा येण्याआधी तिथं आम्ही फक्त गाडी समोर घेतली आणि मी राईट साईडला बघितलं तर दादा आपली वाट बघत, दादा लगेच उठले. आणि बघा हे ही चाल रीत आहे दादा, बरोबर ना? तर आल्या आल्या बघा दादांनी आम्हाला साखर, हातावरती साखर देऊन पाणी दिलं. त्याच्यानंतर हे म्हैसूर खूप छान आणले होते, ते म्हैसूरसुद्धा खाल्ले. आणि स्पेशली दादा आम्ही येणार म्हणून दादा काल खेडला गेले होते हे आणण्यासाठी, दादा बरोबर? तर फक्त या व्हिडिओचं दादा माध्यम फक्त एकच आहे की आज मी ह्या गोष्टीमध्ये नवीन आहे किंवा आमंत्रण करण्यासाठी मी नवीन आहे. तर ही फक्त जी आपली जी परंपरा चाललेली आहे ही आपल्या पुढच्या पिढीला ही माहिती असावी, म्हणजे आमच्यामध्ये जे कोणी आमंत्रण करायला येतं तर त्यांच्यासाठी. तर आमचा पाहुणचार असं मी माझ्या पद्धतीत मुंबईच्या भाषेमध्ये मी बोलीन की पाहुणचार आमचा खूप सुंदर झाला. चाय झाली, मी चाय पियत नाही दादा, खरं तर मी चाय पियत नाही, पण चायसुद्धा खूप सुरेख होती. त्यामध्ये हळदीच्या पानाचा वापर केलेला होता, बरोबर ना? तर खूप बरं वाटलं. तर दादा आता जे तुम्हाला जे आमंत्रण आलं होतं आणि तुम्ही आता आपण बसता बसता बोलता बोलता एक तुम्ही खूप छान विषय बोलला, ज्याच्यामध्ये हा विषय मी काल ऐकला होता की जेव्हा तुम्ही आमंत्रण घेऊन जाल तेव्हा ते समोरून तुम्हाला सांगतील की माझे रघुवीर रघुवीर आले. आणि त्या शब्दांचा तुम्ही उल्लेख केला होता, मी कॅमेरा ऑन केला नव्हता, बोला आधी तुम्हाला सांगूया, नंतर आपण त्या संदर्भात विषय करूया. तर दादा खरंच तुम्हाला आमंत्रण देताना मला सुद्धा भरभरून आलं, म्हणजे असा आनंद वाटला की जी मुंबईमध्ये मजा नाहीच, मी नाहीच म्हणेन, पण इथं आलो आणि तुमच्यासमोर इथं बसलो या मोकळ हवेमध्ये, मस्त एकदम परिसर खूप सुंदर आहे आणि हे बिजघर गाव आहे.
दादा बरोबर ना?
अगदी बरोबर.
तर तुम्हाला आमंत्रण भेटलं तर काही बोला तुम्ही आपल्या कार्यक्रमाबद्दल किंवा जे काही पिढी जी चालली आपली चाललेली आहे तर त्या संदर्भात थोडीशी माहिती असं काहीतरी.
चालली तर.
आज तसं पाहायला गेलं तर खोपी हा गाव हा आमचा थोरला भाऊ, मोठा बंधू.
हां
असे आपली तसं पाहायला गेलं तर सातगाव भोसले.
हां हां
पण सातगावामध्ये काही गोष्टी ह्या काही मधल्या काळात काही घडामोडी झाल्या असतील, नाही असं नाही, पण त्याच्यामध्ये हा जो कार्यक्रम उत्साह जो होतो तो सहागाव म्हणून गिनलं जातं.
हां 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 हां
आणि त्या सहागावामध्ये खोपी गाव हे असं गाव आहे, तिथं त्या तिथमध्ये रघुवीर मंदिर म्हणून तिथे एक आपलं देवस्थान आहे. ते ॲक्च्युली त्याच्यामध्ये राम वगैरे सर्व राम सीता अशा सहा मूर्ती तिथे आहेत, नाही असं नाही.
हां
आणि ही जी चालरीत आहे, हे जे काय इथे पाळलं जातंय, आज तुम्ही तुम्ही जे येता ते अगदी वाडवडिलांपासून, म्हणजे हे आता बा नाही, आधुनिक म्हणजे पुरातन काळापासून तुम्ही इथे आमंत्रण घेऊन येता.
हां हां
सर्व गावातल्या लोकांनी जे काय आमंत्रित होते किंवा गावच्या चालीरीती होत्या त्या बंद झाल्या, पण एक असा एक खोपी गाव असा एकच राहिला आहे की ही जी दोन आमंत्रण एक होळीच्या टायमाला येतं आणि एक ह्या बारशीच्या टायमाला येतात, तर ती आमंत्रण देणारी माणसं सुद्धा लहान नसतात.
हां हां
ती मोठमोठ्या, कोणी शिक्षक असतो, कोणी इंजिनियर असतो, कोण I T आयमध्ये काम करत असतो, त्या व्यक्ती सुद्धा मोठ्या उत्साहाने आनंदाने धार्मिक कार्यक्रम आहे हे सांगायला पाच गावामध्ये ते जात असतात. आणि एवढं कुतूहलतेने असं वाटतं. आणि त्यावेळेला येताना आम्ही काही आतुरतेने वाट बघत असतो त्यांची, ती काय की माझ्या घरामध्ये खोपीचा रघुवीर येईल आणि त्याला आम्ही काहीतरी गोडधोड खायला घालू, काहीतरी आम्ही हे चहा पाणी देऊ. हा आमच्या दृष्टिकोनातून माझ्या घरातून तो रघुवीर काहीतरी खाऊन गोडधोड जाईल ही मोठी अपेक्षा असते.
नक्की.
मस्त. म्हणजे दादांनी आपल्या विचारामध्ये आपल्या शब्दांमध्ये खूप कौतुक केलं. मी असंच म्हणेन की खूप छान पद्धतीत कौतुक केलं. आणि दादा तुम्ही अजून एक आपल्या कार्यक्रमाबद्दल बोललेला आहात, जसं आपला जो काय बार्शीचा उत्सव होतो तो आपला तीन गाव की चार गाव असं काय तुम्ही एक एक माहिती दिली होती.
बरोबर.
नाही नाही आता जे मी बोलत ना की एकाच वेळेला तीन गावाचे किंवा चार गावाचे काहीतरी.
हां, आता काय झालेलं आहे बघा, माझ्या आमच्या दृष्टिकोनातून जनरली हे सात भाऊ, पण सात भावामध्ये म्हणजे आपण त्याला पंचकृषी म्हणून म्हणतो.
हां हां हां
तर आज रात्री ज्या बारशी झाल्या, म्हणजे पहिल्या एकादशीला ज्या बारशा झाल्या ते बिजगर, फुलवणी आणि खोपी.
हां
खोपीची सुद्धा गावची बारस झाली, लक्षात आलं का?
हां हां हां
आज दुसऱ्या चार गावच्या बारशा म्हणजे आजची जी बारस आहे खोपीमध्ये ती सहा गावची बारस आहे.
हां
आणि ज्या आज ज्या मार्ग आहे म्हणजे शिरगाव आहे, कुंभाड आहे, तिसंगी आहे आणि मिरलं आहे, ह्या त्या त्या आज त्यांच्या बारशा. पण तरी पण अशा हा तरी पण आपण आज ह्या उत्सवाला
करताना.
हो.
अं, साही गावचे तिथे जरी प्रतिनिधी एक जरी गेला तरी तो गाव आला असं तिथं गिनलं जातं आणि त्या चौखांब्यामध्ये बसलं जातं.
उपस्थित. हो. हो.
हा एक मान आहे.
हो.
आणि त्या खोपी गावामध्ये जो चौखांबा जो मानला जातो तो चौखांबा हाच गाव
हम्म.
हो.
म्हणजे जो खूप चौखांबा जो निर्णय घेईल तो ते गाव स्वीकारतो किंवा पाच गाव सुद्धा ते
हा हा
हो.
स्वीकारलं जातं.
हो.
आणि म्हणजे अशा पद्धतीने तिथे आधुनिक काळापासून ह्या सर्व गोष्टी आजपर्यंत जपत आलेल्या आहेत.
चालत
तर दादा, मी तुम्हाला आता तुमच्या मुखातून मी तुमचं नाव विचारेन की दादा तुमचं एकदा पूर्ण नाव फक्त मला एकदा सांगा.
माझं नाव नारायण बाबाजीराव भोसले. माझ्या मी माझ्या आजोबांची किर्द पाहिलेली आहे, माझ्या वडिलांची किर्द पाहिलेली आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आजपर्यंत आज सगळ्यात मी मुंबईला पोलीस दलात नोकरीला होतो आणि मी रिटायर होऊन आल्यानंतर अशी मी एकही दिवस असा सोडला नाही. म्हणजे जे वर्षातून दोन आमंत्रण खोपी गावचे ह्या रघुवीराची येतात आणि त्या आमंत्रणाला कितीही मोठं काम असलं आज सगळ्यात त्या कार्यक्रमाला माझं कुटुंब किंवा माझा गाव तिथे उपस्थित असतो.
दादा, तुमचं नाव फक्त विचारायचं कारण फक्त इतकंच की आजचा जो काही बार्शीचा जो काही आपला उत्सव आहे किंवा आजची जी काही आपली दुवादशीचा जो काही कार्यक्रम आहे, तर त्या संदर्भात मी असं म्हणेन की तुम्ही जी काही माहिती दिली ही स्पष्टपणे माझ्यापेक्षा, मला वाटतं आज माझं वय एकोणचाळीस आहे, पण मला असं मला बोलायला आनंद वाटेल की माझ्यापेक्षा तीस वर्षांनी लहान असलेला समजा नऊ वर्षाचा जरी कोणी व्यक्ती असेल तर तुम्ही दिलेली माहिती त्याला स्पष्टपणे समजेल आणि आपल्या कार्यक्रमाचं महत्त्व कळेल. आणि आम्ही आज जे काही आमंत्रण घेऊन आलो आहे त्याच्यानंतर आमचा जो काही आदर झालेला आहे, जे आमचा जो काही पाहुणचार इथं झालेला आहे किंवा जे तुम्ही आपुलकीने आमचं इथं जे काही स्वागत केलेलं आहे हे त्यांना नऊ वर्षाच्या मुलाला सुद्धा समजेल असं मला असं मला वाटतं आणि नक्कीच कळेल. तर दादा, तुम्ही दिलेली माहिती खूप सुरेख होती आणि खूप चांगली होती आणि तुमच्या शब्दांमध्ये, तुमच्या विचारामध्ये, तुमचे जे म्हणतात ना, तुमचं व्यक्तिमत्व आम्हाला समजलं आहे. आणि माझ्यासोबत मला वाटतं आता तुम्हाला आपलं गाव, हे तुमचं गाव असून द्या किंवा आपलं गाव असून द्या किंवा आपलं सहा गाव असून द्या, हे स्पष्टपणे तुमचे विचार आणि तुम्ही जे काही मनोभाव तिथं व्यक्त केले आहेत ते त्यांच्यापर्यंत पोचतील. तुम्ही खूप चांगली माहिती दिली. तर आता दादांकडनं आपण आपला निरोप घेऊया आणि आपला जो काय पुढचा गाव आहे कुंभार, तर त्या ठिकाणी आपण जाऊया आणि त्यांनासुद्धा आमंत्रित करूया.
निरोप घेऊया. कुंभाट चालेल.
तर दादा धन्यवाद. मी तुमच्यासोबत एक सेल्फी घेईन आणि तो सेल्फी आपला जो काही यूट्यूबचा काही थंबनेल असेल तर तिथं मी तो थंबनेल टाकेन तुमचा फोटोसोबत आमचा सर्वांचा एकत्र असा. तर दादा तुम्हाला भेटून खूप आनंद वाटला असं मी तुम्हाला धन्यवाद दादा. मंडळी, हे बिजगर गाव आहे आणि हे बिजगर गावामधलं हे श्रीरामाचं मंदिर आहे, हे बघा. तर चला आपण पोचूया मंदिराच्या आतमध्ये. हे तुळशी वृंदा पण आहे आणि हे मंदिराचं प्रवेश गेट आहे, प्रवेशद्वार ज्याला म्हटलं जातं. तर चला आपण पोचूया.
तो संध्याकाळचा आहे ना हे ते
तर हे दादा आहेत आपले सुनील भोसले, तर ह्यांना सुद्धा आपण आमंत्रण घेऊन आलो आहे आपल्या खोपे गावातून आपल्या रघुवीराचं. तर अ, बिजगर
सालाप्रमाणे चालीची सालापणी झालेली आहे.
झालेली आहे ना?
आणि आमची उपस्थिती असेल, दरवेळेस असते.
धन्यवाद दादा. तर म्हणजे हे मंदिर आहे.
रघुवीराचं.
जय रघुवीर.
काल काय वाढता आलं?
हो, दर्शन सगळ्यांना दर्शन पण झालं.
पूर्ण गाव गेलं.
सगळ्यांना एकूण एकाला दर्शन लास्ट.
चला मंडळी, तर अशा पद्धतीने बघा कुंभारचा रस्ता इथं आहे आणि हे आपलं सुंदर असं गाव असणार आहे, त्याचं नाव आहे खोपी. तर चला मंडळी, आता आपण जाऊया कुंभाडामध्ये. कुंभाडामध्ये एक शेवटचं आमंत्रण आहे आपलं, ते आपण तिथं देऊया आणि परत आपल्या वापसीच्या प्रवासाने आपल्या घरी जाऊया. काय बंधू ना? तर मंडळी, आता आपण इथे कुंभाडमध्ये आहोत आणि कुंभाडमध्ये पाठी तुम्ही बघताय अ, महेंद्र शांताराम भोसले, त्यांना सुद्धा आपण आमंत्रित केलेलं आहे. जे रघुवीराचं जे काही आमंत्रण आहे आपण त्यांना दिलेलं आहे. तर चला, अशा पद्धतीने आपले तीन गावचे जे आमंत्रण होते ते आता झालेले आहेत. तर आता आपण आपल्या पोहोचूया आपल्या गावाला. काय?
नवीन व्हिडिओ
तर चला मंडळी,
खूप सारं लाईक आणि शेअर पण करा हा.